अंगणवाडीसाठी आली लेटेस्ट अपडेट. अंगणवाडी वर्गाच्या भाड्याबाबत आली मोठी ब्रेकिंग न्यूज. सेविकांना मिळणार 18 मे खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी वर्गाच्या भाड्याची रक्कम 3 महिन्यापासून थकीत, कर्मचाऱ्यांसमोर अडचणीचा डोंगर. मुंबईमध्ये जागेचे भाडे खूप जास्त आहे, वास्तव आहे. त्यामुळे अंगणवाडी वर्ग घेण्यासाठी रहिवासी चाळी तसेच झोपडपट्ट्या यातील खोल्यांमध्ये जागा शोधावी लागत आहे. या जागासाठी मिळणारे भाडे गेले 3 महिने जमा झाले नसल्याचे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सांगितले. भाडे वेळेत न मिळाल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. 2 आणि 4 हजार कशी मिळणार जागा? मुंबईत लहान जागेसाठी 2000 तर मोठ्या जागेसाठी 4000 इतके भाडे सध्या सरकारकडून दिले जात आहे. अंगणवाडी कर्मचारी लाईट बिल देखील याच पैशामधून भरतात. सध्या मुंबईमध्ये चाळीमधील घरभाडे 8000हून जास्त आहे. असे असताना 2 आणि 4 हजार घरभाडे असलेल्या खोल्या कशा मिळतील, असा प्रश्न अंगणवाडी कर्मचारी करत आहेत. काही ठिकाणी मंडळाच्या जागा, बिल्डिंगमधील सोसायटीच्या खोल्या या ठिकाणी वर्ग भरवले जात आहेत. अशा ठिकाणी भरवल्या जाणाऱ्या वर्गाला कमी भाडे दिले तरी चालते, असे अंगणवाडी कर्मचारी सेविका संघटनेच्या संगीता कांबळे यांनी सांगितले. मात्र हेच भाडे देखील 4-5 महिने दिले जात नसल्याने मंडळे आणि सोसायटी सतत भाड्याची मागणी करत असतात, असे त्या म्हणाल्या. मुंबईमध्ये 7000 अंगणवाड्या. मुंबईमध्ये 7000 अंगणवाड्यांना आहेत. या अंगणवाड्यांमध्ये 14,000हून जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचारी काम करत आहेत. सकाळी 10:15 ते दुपारी 3 या वेळेत अंगणवाडी वर्ग भरवले जात असून 3 ते 4 इतर लिखाण कामे केली जातात. अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून लवकरच भाडेवाढी संदर्भात महिला व बालकल्याण विभागाला निवेदन दिले जाणार आहे, अशी माहिती कांबळे यांनी दिली. याबाबत महिला बालकल्याण अधिकारी कैलास पगारे यांनी मार्चमध्ये अंगणवाडीच्या भाड्यापैकी 2 महिन्याचे भाडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले असून उर्वरित 3 महिन्याच्या भाड्याबद्दल लवकरच त्यांचा माहिती देण्यात येईल, असे सांगितले आहे.